भगवान के घर में देर है अंधेर नहीं या म्हणीची प्रचिती राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate यांना आलेली आहे. ते आता गोत्यात आलेले आहेत. त्यांची आमदारकी आणि पर्यायाने मंत्रिपद सुद्धा धोक्यात आलंय. मंत्रिपद धोक्यात आलेले ते राष्ट्रवादी काँग्रेसचे दुसरे मंत्री आहेत. पहिले मंत्री आहेत धनंजय मुंडे. 30 वर्षांपूर्वी केलेल्या चुकीची शिक्षा त्यांना आता मिळत आहे. म्हणजे राजकारणात कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद मिळाल्यानंतर मजल गेल्यानंतर त्यांच्यावर हे बालंट आलेलं आहे. त्यांना आणि त्यांच्या भावाला फसवणूक प्रकरणी 2 वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. पण हे प्रकरण आलं कसं बाहेर, याचा एक रंजक किस्सा आहे. एखाद्या व्यक्तीची चूक पुढे किती महागात पडू शकते हे यावरून दिसून येतं. जर manikrao kokate यांना हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टाने दिलासा दिला नाही तर त्यांचं मंत्रिपद तर जाईलच, पण अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा जोरदार धक्का बसेल. एकतर त्यांचे सध्याचे मंत्री आणि माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर रोज नवनवीन आरोप होत आहेत. त्यात आता कोकाटेंच्या प्रकरणाची भर सुद्धा पडली आहे. राजकारभार सुरळीतपणे सुरू आहे असं वाटत असतानाच अशा बातम्या येत आहेत. त्यामुळे राज्यात सर्व काही आलबेल आहे असं अजिबात म्हणता येणार नाही. असो, तर कोकाटेंना गोतात आणणाऱ्या प्रकरणाबद्दल आता आपण बोलूया. हे प्रकरण अतिशय रंजक आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला ही माहिती ऐकून धक्का तर बसेलच, पण आपण कशा प्रकारच्या राजकारण्यांना निवडून देत आहोत हे सुद्धा समजेल. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी प्राची आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak हे चॅनल. माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. काल एक मोठी बातमी आली. राज्याच्या कृषी मंत्र्यांना 2 वर्षांची शिक्षा जाहीर झाली आणि 50,000चा त्यांना दंड सुद्धा ठोठावण्यात आलेला आहे. त्यांच्यासोबत त्यांच्या भावाला म्हणजे विजय कोकाटेला सुद्धा शिक्षा झाली. आता हे कृषी मंत्री स्वतः एक शेतकरी आहेत. त्यांनी हा घोटाळा कसा केला आणि तो उघड कसा आला याची आपण स्टोरी ऐकूया. दैनिक लोकमतने या संदर्भात सविस्तर बातमी दिलेली आहे. नाशिक शहरातल्या सर्वात महागड्या आणि उच्चभ्रू परिसरात म्हणजेच कॅनडा कॉर्नर परिसरात ॲडव्होकेट manikrao kokate यांनी 30 वर्षांपूर्वी अल्प उत्पन्न गटातून एक फ्लॅट मिळवला होता. स्वतःसह भाऊ विजय कोकाटे, पोपट सोनावणे आणि प्रशांत गोवर्धने या 4 जणांनी कॅनडा कॉर्नर भागात निर्माण व्ह्यू अपार्टमेंटमध्ये मुख्यमंत्री कोट्यातून अल्प उत्पन्न गटासाठीच्या सदनिका मिळवल्या होत्या. sinnar तालुक्यातल्या शहकाटशहाच्या राजकारणात तत्कालीन दिवंगत राज्यमंत्री tukaram dighole यांच्या तक्रारीवरून जिल्हा प्रशासनाने सदनिका वाटपाची चौकशी सुरू केली होती. पण त्याआधी कोकाटेंनी प्रशासनाकडे एक अर्ज सादर केला होता. त्यांना हवी होती रिव्हॉल्वर, म्हणजेच माझ्याकडे गन आहे असं सांगायला आणि मिरवायला त्यांनी हा प्रकार केला होता. कारण दिलं होतं की त्यांना 40 ते 50 कामगारांना दर आठवड्याला सुमारे 9,000 रुपये रोख पगार द्यावा लागतो. ही रोकड सुरक्षितपणे हाताळताना संरक्षणासाठी बंदुकीचा परवाना देण्यात यावा असं त्यांनी आपल्या अर्जात म्हटलं होतं.
थोडक्यात काय तर एकीकडे मोठी आर्थिक जबाबदारी आहे असं सांगून रिव्हॉल्व्हरसाठी अर्ज केला आणि त्यानंतर गरिबांसाठी असलेला फ्लॅट ताब्यात घेण्यासाठी आपण गरीब असल्याची कागदपत्र दाखल केली. आता आपण राज्यकर्ते आहोत तेव्हा आपल्याला कोणीही हात लावू शकणार नाही अशी त्यांची धारणा झाली असावी. त्यात नवीन काहीच नाहीये. राज्यातले मस्तवाल नेते असेच गोत्यात येतात. 30 वर्षांपूर्वी कोकाटे बंधूंचा ऊस कोपरगाव सहकारी साखर कारखान्यास पुरवला जात होता. याआधारे ॲडव्होकेट कोकाटे यांचं वार्षिक उत्पन्न 30,000 रुपयांहून कमी नाही तर कितीतरी पटींनी जास्त असल्याचा निष्कर्ष त्यावेळच्या जिल्हा प्रशासनाने काढला होता. त्यावेळचे कमाल जमीन धारणा विभागाचे उपजिल्हाधिकारी विश्वनाथ पाटील यांनी चौकशीची ही प्रक्रिया पूर्ण केली. त्यात ॲडव्होकेट कोकाटे यांनी जादा उत्पन्न असताना ते कमी दाखवल्याचं उघड झालं होतं. 96 मध्ये कोकाटे हे sinnar पंचायत समितीचे सभापती होते. म्हणजे मोठा भाऊ सभापती आणि लहान भाऊ ठेकेदार अशी त्यांची युती होती. कोकाटे कुटुंबीय कोपरगाव सहकारी साखर कारखान्याचे सभासद होते. त्यांच्या शेतातला ऊस कारखान्याला पुरवल्याच्या नोंदी तपास यंत्रणेला मिळाल्या. कोकाटे यांच्या गावातले त्यावेळचे पोलीस पाटील त्यांच्याकडून माहिती घेतली गेली. गावातील प्रत्येक कुटुंबाच्या साधारण आर्थिक स्थितीची पोलीस पाटलांना कल्पना असते. त्यांनी सुद्धा माणिक कोकाटे आणि विजय कोकाटे यांचं उत्पन्न वार्षिक 30,000च्या खाली नसल्याची माहिती दिली होती. सधन कुटुंबातील कोकाटे यांनी अल्प उत्पन्न गटातलं घर मिळवल्याचं चौकशीत निष्पन्न झालं. थोडक्यात काय तर कोकाटे यांनी आपली कबर स्वतःच खोदली असं आपल्याला म्हणता येईल. या अनुषंगाने बनावट कागदपत्रांच्या आधारे गरिबांसाठी राखीव असलेली सदनिका बळकवण्याच्या प्रकरणात पोलीस ठाण्यात 30 वर्षांपूर्वी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात कृषी मंत्री कोकाटे यांना 2 वर्ष कारावास आणि 50,000 रुपये दंड अशी शिक्षा झाली आहे. आता मंत्री महोदयांनी हायकोर्टात अपील केले. खरं तर त्यांना अपील करायला 30 दिवसांची मुदत दिली होती, पण आता त्यावरून राजकारण होऊ नये, विरोधकांना बोलायची संधी मिळू नये यासाठी त्यांनी 30 दिवसांची मुदत असून सुद्धा आजच हायकोर्टात अपील केलेलं आहे. आता हायकोर्टात काय होतं ते पाहावं लागेल, पण हायकोर्टात सुद्धा न्याय मिळाला नाही तर त्यांना सुप्रीम कोर्टात जावं लागेल. या सगळ्या प्रक्रियेला किती वेळ लागणार हे आत्ताच सांगता येणार नाही. पण राज्याच्या मंत्रिमंडळात शिक्षा जाहीर झालेला एक मंत्री केसचा निकाल लागेपर्यंत काम करत राहणार हे मात्र नक्की. आता अजित पवार या संदर्भात काय निर्णय घेतात ते बघावं लागेल, कारण आता त्यांचा दुसरा मंत्री आरोपांच्या फेऱ्यामध्ये अडकलेला आहे. एक तर धनंजय मुंडे जे पूर्वी कृषी मंत्री होते आणि त्यांच्या काळातले घोटाळे बाहेर आता येत आहेत, आणि दुसरे आहेत आपले manikrao kokate. तुम्हाला माणिकरावांच्या गरिबीबद्दल काय वाटतं?
एक तक्रार जर प्रशासनाने गांभीर्याने घेतली आणि प्रामाणिकपणे त्याचा पाठपुरावा केला तर काय काय होऊ शकतं हेच या प्रकरणावरून दिसून येत आहे. काय वाटतं तुम्हाला याबद्दल? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.